भागामध्ये आकाश सांगत असतो, मला न खात्री आहे. रागिणी म्हणते, अरे पण मला नाही वाटत की भूमी आता परत येईल म्हणून. म्हणजे कसं आहे बघ ना, तुझ्या आणि वेदांगीच्या बद्दल आता तिला जे समजायला हवे ते समजून खरं तर तिने तुझी आता म्हणजे तुझ्या जवळ यायला पाहिजे, प्रेम व्यक्त केलं पाहिजे, पण घडतंय भलतंच, मग ती परत येईल असं वाटतंय का तुला? आकाश म्हणतो, मला वाटतच नाही, तर मला खात्री आहे की भूमी परत येईल. येईल काय, भूमी परत आलेली आहे. आता भूमी दारामध्ये उभी आहे ही आकाशला चाहूल लागलेली असते आणि माझी भूमी परत माझ्यापर्यंत आलेली आहे ही गोष्ट आकाशला खूप सुखावते आणि तो आता पुन्हा एकदा दाराकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला आकाश दाराकडे पाहत असतो तोपर्यंत भूमी दारात येऊन उभी असते आणि या सगळ्याचा धक्का वेदांगी, रागिणी या दोघींना पण जबरदस्त बसलेला असतो. म्हणजे ह्या भूमीला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तरीही भूमी आपली काही पाठ सोडायला मागत नाही असा विचार करत दोघंजण खूप चिडलेले असतात. आणि तोपर्यंत आकाशला फ्लॅशबॅकमध्ये जात आपण भूमीला परत कसं आणलं हे आठवतं. आकाशने ज्या वेळेला भूमीची चिठ्ठी वाचलेली असते ताबडतोब त्याच वेळेला त्याने आता माधवरावांना कॉल केलेला असतो. माधवरावांना कॉल करून आकाशने सांगितलेलं असतं, बाबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे भूमी आहे ना हे घर सोडून निघून गेले, ते तिला परत आणण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. माधवराव म्हणतात, आकाशराव तुम्ही जे काही बोलाल ते करायला मी तयार आहे. आकाश म्हणतो, बाबा म्हणजे त्यावेळेला तुमच्या पायाचं ऑपरेशन केलं बघा, ही गोष्ट मी माझ्या आयुष्यात कधीच बोलून दाखवली नसते, पण त्यावेळेला तुम्ही मला म्हटला होतात की तुमचे पै आणि मी पै पूर्ण परत देईन. यावरती माधवराव म्हणतात, मी बोललो होतो ना ते अजूनही माझ्या मनात आहे, तुमचे पैसे आणि पैसे मी परत देणार आहे. आकाश म्हणतो, माझी शपथ आहे तुम्हाला, तुमचे पैसे मला नको आहेत, मी पैशासाठी बोलतच नाहीये, मी हा विषय कधी काढलाच नसता, पण याच विषयाचा फायदा करून आपण भूमीला जाणीव करून देऊ शकतो. तुम्ही भूमीसमोर अशी ॲक्टिंग करा की तुम्हाला माझे पैसे परत द्यायचे आहेत आणि हे पैसे परत देण्यासाठी भूमीने नोकरी करणं आवश्यक आहे. हे जर का तुम्ही आता तिच्यासमोर नाटक केलं ना तर तिला जाणीव होईल की तिला ह्या नोकरीची किती गरज आहे आणि पैसे मिळवण्यासाठी तरी ती या नोकरीवरती पुन्हा परत येईल आणि मग मी सगळं ठीक करेन. माधवराव म्हणतात, हे बघा आकाशराव, तुम्ही कसलीही काळजी करू नका, मी अचूक काम करतो आणि तुमच्या बायकोला आल्या पावली इथून परतून पाठवतो, मग तर झालं. असं म्हणत माधवराव आकाशला एकदम शुअरिटी देतात की काहीही झालं तरी भूमीला मी परत पाठवणार. आणि ते म्हणतात, आता मी फोन ठेवतो कारण भूमी येण्याची वेळ झाली. असं सगळं फ्लॅशबॅकमध्ये आता आकाशला आठवतं आणि तो मानसीला म्हणतो, काय मानसी, कसा वाटला माझा डाव? माझं प्रेम खरं आहे म्हणून भूमी आली ना परत माझ्याकडे. मानसी म्हणते, हो जीजू, खरंच तुमच्या प्रेमामध्ये खूप मोठी ताकद आहे म्हणूनच आपली ताई परत आलेली आहे.
तोपर्यंत मग मात्र रागिणी म्हणते, काय ग भूमी, अगं असं काय करतेस, सोडून काय जातेस, परत काय येतेस, तुझं वागणं आम्हाला काही कळतच नाहीये. असं म्हणत रागिणी आता परत आलेल्या भूमीला का परत आलीस असं न विचारता इनडायरेक्टली असं बोलते. तोपर्यंत आजी मात्र, भूमी अगं तू असं का केलंस, आम्हाला सोडून जाऊ नकोस ग, आम्हाला तुझी खूप सवय झालेली आहे, प्लीज बाळा असं काही करू नकोस. यावरती भूमी म्हणते, हो आजी खरंच मला माफ करा, मी ना हे नोकरी सोडून जाणार नाही, कारण मी नोकरी सोडून गेले खरी, पण मला ह्या नोकरीची खूप गरज आहे हे मला घरी गेल्यावरती कळलं. प्लीज आजी मला माफ करा आणि मला ही नोकरी वरून तुम्ही काढू नका. आजी म्हणते, नाही ग बाळा, तुला कोण काढणार नोकरीवरून, ही नोकरी तुझीच आहे. असं म्हणत आजी आता भूमीला मिठी मारते आणि पुन्हा आम्हाला कोणालाही सोडून तू परत जाऊ नको असं तिच्याकडून आश्वासन घेते. भूमी म्हणते, नाही आजी, मी ही नोकरी सोडून परत कुठे जाणार नाही. असं म्हणत ती आजीला मिठी मारते. आकाश मात्र रागाने भूमीकडे पाहत असतो आणि भूमीसुद्धा आकाशकडे. मला सोडून जाण्याची तुझी हिंमत कशी झाली किंवा मला न सांगता मला सोडून तू जाऊच कशी शकतेस, असा आकाशच्या मनामध्ये भाव असतो. भूमी हे सगळं पाहत असते आणि आता भूमीला सुद्धा आकाशकडे पाहताना खूप वाईट वाटत असतं. दोघांचे डोळे भरून आलेले असतात, पण आकाश तिच्यावरती रागवल्याची ॲक्टिंग करतो आणि तिच्याकडे एकही शब्द न बोलता रागाने आपल्या रूममध्ये निघून जातो. भूमीला कळतं की आकाश आपल्यावरती रागवलेला आहे, पण मनातून आकाश खूप खुश असतो आणि कशी भूमी परत आली या सगळ्याचा पुन्हा पुन्हा विचार करत त्याला आता खूप आनंद होतो. तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये येते. भूमी रूममध्ये आल्यावरती मागून तिच्या आता मात्र वेदांगी येते आणि वा वा वा, बाहेर काय ॲक्टिंग केलीस ग भूमी तू. भूमी सांगते, हे बघ वेदांगी, मी कोणत्याही प्रकारची ॲक्टिंग केलेली नाहीये. वेदांगी म्हणते, ॲक्टिंग नाही तर काय, इथून जाण्याची ॲक्टिंग केलीस, परत येण्याची ॲक्टिंग केलीस, नंतर अजूनही ॲक्टिंग करतेस. यावरती भूमी सांगते, हे बघ, मी माझ्या गेलेल्या आईची शपथ घेते. तू म्हणतेस ना की गेलेल्या माणसाची खोटी शपथ घेऊ शकतात, पण मी माझ्या आईवरती नितांत प्रेम करते. मी माझ्या आईची खोटी शपथ कधीच घेणार नाही. त्याच आईची शपथ घेऊन सांगते, मला ना या नोकरीची गरज आहे. ज्या वेळेला मी घरी गेले ना तेव्हा मला हे रिअलाईज झालं की या नोकरीची मला किती गरज आहे ते, आणि त्याचसाठी मला इकडे परत यावं लागलं. म्हणजे तुला खरं सांगू का वेदांगी, मी खरंच ही नोकरी सोडून चालले होते, पण घरी गेल्यावरती बाबांचं बोलणं ऐकल्यावरती मला समजलं की ही नोकरी करणं गरजेचं आहे, म्हणून मी परत आले. वेदांगी म्हणते, काही नाही ग, ही नोकरी करणं गरजेचं वगैरे काही नाहीये, तुला या सगळ्यामध्ये आकाशच्या जवळ राहायचंय म्हणून तू इकडे आलीस. यावरती भूमी म्हणते, नाही ग वेदांगी, असं खरंच काही नाहीये, मी आकाशसाठी नाही आले. वेदांगी म्हणते, मग ठीक आहे, आकाशपासून लांब राहायचं. यावरती भूमी म्हणते, हे कसं शक्य आहे, मला सांग बरं, एकाच घरात राहून मी आकाशपासून दूर कशी काय राहू शकते? यावरती मग मात्र लगेचच तिला वेदांगी म्हणते, बघ शरीराने जवळ असलीस ना तरी मनाने तू आकाशपासून नक्कीच लांब राहू शकतेस. यावरती मग मात्र भूमी म्हणते म्हणजे काय? वेदांगी म्हणते तू लग्न करायचं ते पण दुसरं कोणासोबत. तू दुसरं कोणासोबत लग्न केलंस की आकाशला आपसुकच समजेल की तुझं आणि त्याचं एकत्र येणं शक्य नाही, त्यामुळे तो तुझ्यापासून लांबच राहील. असं म्हटल्यावर ती मग मात्र भूमी विचारच करायला लागते. तोपर्यंत इकडे आता अभिजित रागिणीला विचारत असतो आणि त्यामध्ये एक थोडासा बदल झालेला आहे की अभिजितच्या जागी वेगळा ॲक्टर आलेला आहे. आता अभिजित विचारत असतो की आई अगं मला तू सांग, म्हणजे भूमीला मागचं काही आठवतच नाहीये, तिला काही आठवत नाहीये, म्हणजे तिच्यापासून आपल्याला धोका नाहीये, तरीसुद्धा आकाशपासून तिला वेगळं करण्यासाठी तू डेस्परेटली इतका का प्रयत्न करते आहेस? यावरती रागिणी म्हणते ज्या वेळेला तू माझ्यासारखा विचार करशील ना त्याच वेळेला तुला सगळं सत्य समजेल. तू जोपर्यंत माझ्यासारखा विचार करत नाहीस तोपर्यंत तुला कळणारच नाहीये की मी कसला विचार करते ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे अभिजित म्हणतो अगं बोल तरी, नीट तरी सांग मला. यावरती रागिणी सांगते भूमी आकाशची स्ट्रेंथ आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वेळेला आकाश कमजोर पडतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आकाशला लो झाल्यासारखं वाटतं, त्यावेळेला भूमी त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असते. इतकंच नाही तर भूमी त्याला या सगळ्यामध्ये खंबीरपणे उभं करते, त्याची स्ट्रेंथ आहे ती. ज्या वेळेला भूमी आकाशपासून लांब जाईल आणि वेदांगी आकाशचं लग्न होईल त्याच वेळेला त्याची ही स्ट्रेंथ त्याच्यापासून लांब जाईल आणि त्यानंतरच आपल्याला आकाशला कमजोर करता येईल आणि त्यानंतर त्याची सगळी प्रॉपर्टी घेता येईल. तुला कळत नाहीये का मी काय बोलते ते? अभिजित म्हणतो आई मानलं तुला, म्हणजे खरं सांगायचं तर मी इतका इतका मात्र काही विचारच केला नव्हता. असं म्हटल्यावर ती मग मात्र रागिणी म्हणते मी तेच तर तुला म्हणतीये की या सगळ्यामध्ये तू मात्र माझ्यासारखा विचार करायला लाग. असं म्हणत रागिणी अभिजितला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता भूमी म्हणते काय बोलतेस तू वेदांगी? वेदांगी म्हणते हो, शरीराने इथे राहून तुला जर का मनाने आकाशपासून लांब व्हायचं असेल तर मी ज्या सांगते तेच तुला करायला पाहिजे. तू दुसरं लग्न कर म्हणजे आकाशला समजेल की तू त्याची कधी होऊच शकत नाहीस आणि आकाश कायमचा माझा होईल. वेदांगी तिचा जर डाव खेळत असते आणि आकाशपासून भूमीला लांब करण्यासाठी ती मुद्दामच हे सगळं सांगत असते. आणि त्यातच आता इकडे भानुशालींची भूमीला ऑफर असते. इकडे तोपर्यंत अभिजित म्हणतो आई खरंच आहे, तुझ्यासारखा मी विचार करूच शकत नाहीये, तू न सगळ्या जगाच्या पुढचा विचार करतेस. असं म्हणत रागिणी सांगते आता तू बघच, या भूमीला आकाशच्या आयुष्यातून दूर करण्यासाठी मी असा बॉम्ब फोडणार आहे म्हणजे आकाशला वाटलं असेल की भूमीला घरात परत आणून त्याने खूप मोठा तीर मारलाय, पण आता बघ मी काय करते ते. तोपर्यंत आकाश आता माधवरावांना कॉल करतो. माधवरावांना कॉल करून आकाश सांगतो बाबा खरंच खूप खूप thank you, म्हणजे मी तुम्हाला फोन केल्यावरती तुम्ही पटकन काम केलं त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत, म्हणजे तुम्ही भूमीला परत पाठवलं त्यासाठी खरंच thank you. असं म्हणत तो आकाशरावांचे आभार मानतो. तोपर्यंत पौर्णिमा, रागिणी आणि मानसी हे तिघी जणी तिकडे असतात. आकाश म्हणतो, माधवरावांनी खरंच खूप मोठं काम केलेलं आहे आणि माझं प्रेम खरं होतं मानसी, म्हणून भूमी परत आली ना. यावरती मानसी म्हणते, हो जीजू, पण आता आता पुढे काय आपण करायचं आहे? रागिणी म्हणते, हो आकाश, म्हणजे तू आणि वेदांगीने लग्नाचा आणि साखरपुड्याचा घाट घातलाय, त्याचा पुढे काय विचार करायचा आहे? आकाश म्हणतो, हो त्याचं काय करायचं हे मी सगळं बघतो. असं म्हणत आकाश काहीतरी ठरवणार तितक्यात तिथे वेदांगी आकाशचा आता मात्र मिल्क, चॉकलेट मिल्क घेऊन येते. आकाश म्हणतो, वेदू तू का आणलंस हे सगळं? म्हणजे हे भूमीने आणायला पाहिजे ना. खरं तर मीच तिच्यासोबत बोलायला जाणार होतो, पण मी तिच्यावरती रागवलोय हे तिला कळू दे म्हणून मी गेलो नाही. मग तू का आलीस हे सगळं घेऊन? भूमीलाच घेऊन येऊ यायचं होतं ना. यावरती वेदांगी म्हणते, आकाश अरे मी कशाला आणेन, तिनेच मला सांगितलं की तू हे आकाशला नेऊन दे म्हणून. आकाश म्हणतो, ती सांगेल ग, पण तू कारण सांगायचीस की नाही हे तुझं काम आहे, तू हे काम कर, असं तसं, तू का घेऊन आलीस ते काही नाही, मला भूमीच्या हातूनच हे हवे. वेदांगी म्हणते, आकाश मी भूमीला सांगते की याच्या पुढे तीच तुला आणून देईन, पण आत्ता तरी खाऊन घे. आकाश म्हणतो, अजिबात नाही, मला भूमीच्या हातूनच घ्यायचं आहे आणि यापुढे तू ही अशी कामं करू नको. असं म्हणत वेदांगीला पण आकाशने चांगलंच आता ओरडा दिलेला असतो. वेदांगी म्हणत असते, एकदा खा, पण आकाश तिला नाही असं ठाम सांगत, मला भूमीच्या हातून खायचं आहे, तू जा परत ते भूमीच्या हातात दे आणि तिला सांग की तिनेच मला हे द्यायला पाहिजे. असं म्हणत तो वेदांगीच्या अंगावरती खेकसतो. वेदांगीला खूप वाईट वाटतं आणि आकाश आता वेदांगीला जायला सांगतो. वेदांगी खूप चिडलेली असते, तिकडून तावा तावाने निघते. तिला शांत करण्यासाठी रागिणी येते आणि वेदू थांब एक मिनिट. वेदांगी म्हणते, बघितलंस ना मावशी, हा कसा वागतो माझ्याशी? यावरती आता मात्र रागिणी सांगते, हे बघ मी तुला जे काही सांगते ना ते तू नीट ऐक. म्हणजे या सगळ्यामध्ये आकाशला वाटत असेल की त्याने भूमीला परत आणून खूप मोठा तीर मारलेला आहे, पण हा तीर नाहीये तर हा सुद्धा आपला डाव आहे. तुला कळतंय का? वेदांगी म्हणते, म्हणजे काय? यावरती मग मात्र रागिणी सांगते, हे बघ आता आकाशने तिला आणलंय ना, पण 24 तासाच्या आत, फक्त 24 तासाच्या आतमध्ये मी तिला या घराच्या बाहेर काढणार आहे. यावरती मग मात्र इकडे आता लगेचच वेदांगी म्हणते, काय काय बोलताय तुम्ही? यावरती लगेचच इकडे रागिणी सांगते, हो तू लक्षात घे, तू लक्षात घे, मी आता 24 तासात तिला कशी बाहेर काढते ते. असं म्हणत रागिणीचा डाव सुरू होतो. रागिणीने आता मात्र भानुशालींना फोन केलेला असतो. भानुशाली, पुढची खेळी खेळण्याची वेळ झालेली आहे. तोपर्यंत इकडे आता आकाश टुटू सोबत बोलत असतो आणि म्हणतो, बघ टुटू आता मी भूमीला कसं बोलतो ते. असं म्हणत मग मात्र आकाश इकडे भूमीची वाट पाहत असतो. तोपर्यंत भूमी तिकडे येते. भूमी तिकडे आल्यावरती आकाश भूमीकडे पाहत सुद्धा नाही. भूमी चॉकलेट मिल्क घेऊन आलेली असते. त्यावरती आकाश म्हणतो, मिस भूमी, ज्याप्रमाणे तुम्ही मैत्रीचे काही नियम लावून दिले असतील तसे नोकरीचे पण नियम असतात ना, तुम्ही नोकरीच्या नियमांचा तुम्हाला विसर पडलाय का? भूमी म्हणते, आकाश ऐक ना. यावरती आकाश म्हणतो, आकाश नाही, आकाश सर म्हणायचं.
तुम्ही या घरामध्ये काम करताना मग इतकं सुद्धा साधे बेसिक तुम्हाला मॅनर्स नाही आहेत का की आपलं स्वतःचं काम घरातील इतर माणसांना सांगू नये? तुमचं काम आहे मला चॉकलेट मिल्क आणून देणं, मग ते काम तुम्हीच करायला पाहिजे ना. ते काम करण्यासाठी तुम्ही वेदांगीला का पाठवलं? म्हणजे मैत्रीचे नियम तुम्ही लिहून दिलेत, पण नोकरीतले नियम तुम्ही सहजासहजी विसरलात का? असं म्हणत आकाश खूप रोडली बोलतो आणि आकाश नाही, मला आकाश सर म्हणायचं असं म्हणतो. मग मी म्हणते सॉरी. यावरती आकाश म्हणतो सॉरी बोलून चालतं का? आधी चुका करायच्या आणि मग सॉरी म्हणायचं, असं म्हणत आकाश भूमीवरती चिडलेला असतो. भूमी आकाशचा राग काढण्याचा प्रयत्न करते. भूमी आकाशचा राग काढण्यामध्ये यशस्वी होते. फायनली भूमी, आकाश आणि प्रशांत, माधवराव हे चौघजण त्यांच्याच घरी बोलत बसलेले असताना इकडे मात्र माधवराव म्हणतात, तू आम्हाला सगळ्यांना इथे का बोलवलेस? भूमी म्हणते, मला तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. तितक्यात भानुशाली येतात. भानुशाली आल्यावरती माधवराव म्हणतात, काय ग भूमी, काय तुझ्या मनामध्ये, काय झालंय, बोल तरी. यावरती भूमी आता सांगायला लागते, बाबा मला तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, म्हणजे मी भानुशालींसोबत लग्न करणार आहे. आता भानुशालींसोबत लग्न म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे हे काय भूमीच्या मनामध्ये आलं अचानकपणे, असा विचार करत आकाशला धक्का बसतो. आता आकाश भानुशालींपासून भूमीला कसं वेगळं करणार पाहणं रंजक ठरणार.